मी चालले होते पुढं आणि मला माहितीच नाही मम्मी व्हिडिओ काढते होते. तर नमस्कार मंडळी, तर आता मी चालले आहे स्कूलला. आणि मग स्कूलवरून आल्याच्यानंतर, ट्युशनवरून आल्याच्यानंतर मी खाल्लं पाणीपुरी आणि एस पी डी पी. मग नंतर मी घरी आल्याच्यानंतर बनवलं sandwich, म्हणजे sandwich बनवत होते. टोमॅटो काकडी कापली, दादू sandwich बनवून दिलं, कारण की दादू तालमीवरती गेलं होतं आणि आम्हाला भूक नव्हती जास्त म्हणून. आणि आम्ही sandwichमध्ये टाकतो टोमॅटो, काकडी, कॅप्सिकम, मियोनीज आणि पिझ्झा सॉस आणि त्याला मिक्स करतो. आणि मग नंतरून मी बनवायला घेतलं, बनवलं, चीज टाकली त्याच्यामध्ये आणि मग ग्रिल केलं. मग परत एकदा दोन बनवले. पहिली मला मम्मीने मदत केली बटर वगैरे लावायला आणि मग मी ग्रिल केलं. मी हे पहिल्यांदा करत होते sandwich. आणि मग नंतरून sandwich रेडी झालेलं आहे. आणि sandwich खाल्ल्याच्यानंतर भात खाल्ला, डाळ भात, आणि दूध पिलं आणि झोपले. तर thank you so much for watching this video. तुम्हाला हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye guys, good.